हॅलो, मी Doctor Swati, health coach. तर आज आपण पाहणार आहोत आरोग्याचा चौथा पिलर पाणी याबद्दल माहिती. तर सर्वांनाच माहिती आहे पाणी हे जीवन आहे. पाण्याशिवाय आपण तीन ते चार दिवसापेक्षा जास्त दिवस जगू शकत नाही. पण मग याचा आणि वजन कमी करण्याचा काय संबंध? तर विचार करा, एक दिवस चोवीस तास घरात पाणी नाही आणि काय होईल? दररोजची कामे जसे की आंघोळ, कपडे, भांडी, स्वच्छता असे खूप सारे असते. जसे पृथ्वी सत्तर टक्के पाण्याने व्यापलेली आहे, तसेच आपले शरीर सुद्धा सत्तर टक्क्याने सत्तर टक्के पाण्याने व्यापलेले आहे. तर आज आपण पाहणार आहोत पाण्याचे वजन कमी करण्यासाठी आणि निरोगी राहण्यासाठी काय महत्त्व आहे, कमी पाणी पिण्याचे शरीरावर काय दुष्परिणाम होतात, पाणी पिण्याची योग्य पद्धत आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही ट्रिक्स आणि tips ज्यामुळे पाणी पिऊन तुमचे वजन कमी करण्यास मदत होईल. तर सुरुवातीला पाहूयात पाण्याचे महत्त्व. तर सर्वात महत्त्वाचे आहे हायड्रेशन, म्हणजे पाणी आपल्या शरीरातील पाण्याची पातळी मेंटेन करतं, बॅलन्स करतं, जे की तुमचं चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम चांगले ठेवायला मदत करतं, म्हणजे शरीरातील प्रत्येक क्रिया चांगली होते. दुसरं आहे detixification, म्हणजे शरीरातील कचरा काढून टाकणे. स्वच्छता आणि पाण्याशिवाय शक्य आहे का? जे टॉक्झिन्स कालांतराने विविध आजाराला कारणीभूत होतात ते काढून टाकायला पाणी मदत करतं. आपल्या शरीरामध्ये लिव्हर, किडनी आणि लंग्स हे जास्तीत जास्त टॉक्झिन्स काढायला मदत करतात आणि त्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. तिसरं आहे न्यूट्रिएंट किंवा पोषण तत्वे पेशीपर्यंत पोहोचवणे. आपण जो काही आहार घेतो त्याचं पचन करणं, त्याचं शोषण करणं आणि प्रत्येक अवयवातील पेशीपर्यंत पोहोचून नेण्याचं काम सुद्धा पाण्यामार्फत होतं. तर आता पाहूयात वजन कमी करण्यासाठी पाणी कशी मदत करतं. तर सर्वात प्रथम ते भुकेवर नियंत्रण ठेवतं. जेव्हा खूप भूक लागलेली असेल तर एक ग्लास जेवणापूर्वी पाणी घेतलं तर तुमचं जे आहार घेणं कमी होईल, वजन कमी करण्यास ते मदत करेल आणि लवकर पोट भरल्याचं फिलिंग येईल. दुसरं आहे कॅलरी सेवन कमी करते. बऱ्याचदा आपण पाण्याऐवजी चहा, कॉफी, सोडा, फ्रूट ज्यूस, शीतपेय, दारू इत्यादी गोष्टी सेवन करतो, ज्यामध्ये अनावश्यक खूप साऱ्या कॅलरीज असतात. तसेच ते डिहायड्रेशन करायला कारणीभूत असतं, त्यामुळे हे फायद्यापेक्षा जास्त नुकसानच करते. म्हणून त्याऐवजी पाणी पिणे प्रिफर करावे. व्यायामामध्ये सुधारणा करते, हा तिसरा फायदा आहे. व्यायाम करताना जर तुम्ही नेहमी पाण्याची बॉटल सोबत ठेवली आणि गोड गोड पाणी पित राहिले तर त्यामुळे थकवा येत नाही, तुम्ही जास्ती काळ व्यायाम करू शकता आणि व्यायामाची क्वालिटी सुद्धा सुधारते. त्यामुळे व्यायाम करताना पाणी पिण्याची सवय लावा. यानंतर पाहूयात की किती पाणी घ्यावे. साधारणपणे दररोज प्रत्येक व्यक्तीने दोन ते तीन लिटर पाणी म्हणजेच आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याची कमीत कमी गरज असते. परंतु वयानुसार, वजनानुसार, वातावरणाचे तापमान, ऋतू, व्यायामाचे स्वरूप, कामाचे स्वरूप, आजाराचे स्वरूप तसेच घामाचे प्रमाण, प्रकृती यामध्ये कमी जास्ती होऊ शकते. परंतु हळूहळू पाणी पिण्याची सवय वाढवा. यानंतर पाहूयात की कमी पाणी पिण्याचे शरीरावर काय दुष्परिणाम होतात. तर कमी पाणी पिल्यानंतर डोके दुखणे, थकवा येणे, कॉन्सन्ट्रेशन कमी होणे, चिडचिड होणे या गोष्टी सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळतात. पण त्यानंतर पचन बिघडणे, पोट साफ न होणे, सांधेदुखी, रक्ताभिसरण चांगले न होणे, हृदयविकार होणं, वजन वाढणे, चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे, लघवीला आग होणे, श्वासाला दुर्गंधी येणे असे एक ना अनेक दुष्परिणाम पाणी कमी पिल्यामुळे आपल्या आरोग्यावर होत असतात. तर आता यानंतर पाहूयात आपण काही ट्रिक्स आणि tips जे तुम्हाला वजन कमी करायला मदत करेल, स्वस्थ राहायला मदत करेल, निरोगी राहायला मदत करेल आणि काही एक्स्ट्रा हेल्थ बेनिफिट्स पण त्यासोबत मिळतील. तर उठल्यानंतर दररोज एक ग्लास पाणी पिण्याची सवय लावा. एक कप किंवा एक ग्लास पाणी जेवणापूर्वी घ्या. कोल्ड ड्रिंक, अल्कोहोल, चहा, कॉफी इतर पेय पिण्यापूर्वी पिण्याऐवजी पाणी पिण्याची सवय लावा किंवा हे ड्रिंक घेण्याच्या अगोदर पाणी घ्या किंवा काहीतरी घ्या. उपाशी पोटी किंवा रिकाम्या पोटी हे घेणे टाळा. चहा किंवा कॉफी न घेणेच उत्तम, परंतु जर सवय आणि सुटत नसेल तर ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी घेण्याचा ट्राय करा. व्यायामानंतर सुद्धा पाणी प्यायची सवय लावा. रात्री झोपण्यापूर्वी एक तास अगोदर पाणी पिणे टाळा, अन्यथा तुमची रात्रीची झोप डिस्टर्ब करण्यास ते कारणीभूत ठरू शकते. पाणी पिण्याची सवय लागल्यानंतर नुसते पाणी पिण्याऐवजी लिंबू पाणी, डिटॉक्स वॉटर किंवा जिरा पाणी, मेथी पाणी, ग्रीन टी तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही त्याचा वापर पाण्यासोबत करू शकता. पाण्यासोबत अजून काही फायदे मिळवायचे असतील तर खाण्यामध्ये कोशिंबीर, फळ, सूप, ताक, पालेभाज्या, स्मूदी यांचा भरपूर वापर करा. यामध्ये सत्तर ते नव्वद टक्के पाणी असते. सोबत फायबर, विटॅमिन्स, मिनरल्स, प्रोटीनसुद्धा तुम्हाला मिळते, जे तुम्हाला वजन कमी करणे, निरोगी राहण्यासुद्धा मदत करेल. तर या पाण्यासंबंधीच्या काही tips आहेत ज्या तुम्ही फॉलो करा आणि तुम्हाला जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा. तुमचे जे मित्रमैत्रिणी, नातेवाईक जे खूप चहा, कॉफी घेतात, अल्कोहोल घेतात, कोल्ड्रिंक घेतात त्यांना शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर हळूहळू बदल करत राहा, सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवा आणि पाण्याचा सुद्धा अतिरेक करू नका. तर लवकरच भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.